ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. आयजीएम कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य, आंदोलन स्थगित. इचलकरंजी येथील आयजीएम रुग्णालयातील कंत्राटी कर्मचाऱ्यांनी वेतनामध्ये पारदर्शकता दाखवली. वेतनातील फरक व थकीत वेतन मिळावं आदी मागण्यांसाठी सुरू केलेलं काम बंद आंदोलन सहाव्या दिवशी श्रमिक कामगार संघटनेच्या मध्यस्थीने डीएम एंटरप्राइजेसकडून लेखी आश्वासन मिळाल्यानंतर काम बंद आंदोलन स्थगित करण्यात आले. आयजीएम रुग्णालयातील सुमारे 90 कंत्राटी कर्मचाऱ्यांनी वेतन कपातीसोबत अन्य मागण्यांसाठी शुक्रवारपासून आंदोलन सुरू केलं होतं. 19 मे 2022 पासून हे कर्मचारी विविध पदावर कार्यरत आहेत. त्यांना शासनाने वेतन आणि भत्ताही निश्चित केला असताना कंपनीकडून दिले जाणारे वेतन आणि भत्ता यात तफावत आहे. दरमहा जवळपास 5,000 रुपये कमी मिळत असल्याने कर्मचाऱ्यांचे आर्थिक नुकसान होत आहे. वारंवार मागणी करून सुद्धा मागील 20 महिन्यापासून कमी रक्कम दिली जात आहे. त्यामुळे शासनाने निश्चित केल्यानुसार वेतन भत्ता त्यातील फरकाची रक्कम मिळावी यासाठी गेली 6 दिवस आयजीएम दारामध्ये आंदोलन सुरू होतं. आंदोलनाला श्रमिक कामगार संघटनेने पाठिंबा दर्शवला आणि आंदोलनकर्त्यांना बळ मिळालं होतं. कामगार कायद्याप्रमाणे सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांच्याकडे डीएम एंटरप्राइजेसची तक्रार गेल्यानंतर प्रथमच डीएम एंटरप्राइजेसने आंदोलनकर्त्यांना लेखी पत्र व्यवहार करून मागण्या मान्य करून मागण्यांची पूर्तता करण्याचं लेखी आश्वासन दिल्यामुळे आंदोलन स्थगित करण्यात आलं. आंदोलनात सुनील बारवाडे, प्रतीक पंडित, योहान रुकडीकर, देवदान शिंदे, हेमा सावनूर, सोनम बनसोडे, राजेश्वरी गोंदकर, हिना मुजावर, प्रगती पांढरपट्टे, रोहित मद्रासी, कोमल कवठेकर यांच्यासह कर्मचारी सहभागी झाले आहेत.